नमस्कार मित्रांनो, Entertainment world मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील लोकप्रिय मालिका म्हणजे ठरलं तर मग. मात्र ठरलं तर मग मालिकेच्या चाहत्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाची माहिती समोर येत आहे. मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेवर प्रेक्षक प्रचंड भडकले असून मालिका बंद करा अशी मागणी करत आहे. तर काय आहे संपूर्ण बातमी जाणून घेऊया व्हिडिओच्या शेवटपर्यंत. मित्रांनो, मालिकेचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे. यामध्ये महिपती प्रियाच्या मागे धावताना दिसतोय. तो अंगावर घोंगडी घेऊन तिला मारण्यासाठी धावताना दिसतोय. हे सगळं नाट्य हॉस्पिटलमध्ये घडतंय. प्रिया शेवटी त्याच्या तावडीत सापडते आणि महिपती तिच्या पोटात मोठासा सुरा खुपसतो. यावेळी प्रियाचा मृत्यू झाल्याचं दाखवलेलं आहे. तर या मालिकेच्या प्रोमोवर प्रेक्षकांनी प्रतिक्रिया देत आपली नाराजी व्यक्त केली आहे. एका नेटकऱ्याने लिहिलं, प्रियाला मारलं तर मालिका पुढे कशी जाणार? दुसऱ्याने लिहिलं, आता काहीही दाखवताय, तुमच्याकडे स्टोरी नाहीये का पुढची? आणखी एकाने लिहिलं, नक्की मेन विलन कोण आहे? एकाने लिहिलं, प्रिया मरणारच नाही, ती मेली तर मालिकाच नाही चालणार, दुसरा विलन आणावा लागेल. अशा प्रतिक्रिया देत मालिका पुढे नेण्याची मागणी नेटकऱ्यांनी केली आहे. तर मित्रांनो, मालिकेच्या या ट्विस्टवर तुमची काय प्रतिक्रिया आहे? आता मालिकेत खरंच प्रिया हे पात्र संपणार का? हे खाली कमेंट करून नक्की कळवा.